मला वाटत
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. आज तुम्हाला एक नवीन पद्धतीमध्ये, जुन्या पद्धतीमध्ये वांगी लागण्याचे कशी लागण करतात, किती अंतरावर ठेवतात आणि शेतकऱ्यांनी कसे काम केले त्याची थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
एवढं मोठं बंद होतं, एवढं घरावडं.
शेतकरी मित्रांनो, हे पारंपरिक पद्धतीने लागण केलेली आहे. साडेचार बाय अडीचने लागण केलेली आहे. या वांग्याला आता एक पस्तीस दिवस कंप्लीट झाले. पस्तीसाव्या दिवशी शेतकरी भरणी करत आहे. हा शेतकरी खटावचा आहे. आपल्याकडे हा प्लॉटचा कन्सल्टंट आहे. त्या शेतकऱ्याचा नंबर आता स्क्रीनवर आपल्याला दिसेलच. ह्या अशा पद्धतीने लागण केल्यानंतर कमीत कमी खर्चात शेतकरी मित्रांनो आपण वांगी उत्पादन घेऊ शकतो. अधिक माहितीसाठी शेतकऱ्याचा नंबर स्क्रीनवर आहे, त्याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नवीन नवीन शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचे आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. बुकसाठी नंबर आपल्याला आता स्क्रीनवर दिसेलच. फक्त पस्तीस दिवस या प्लॉटला झालेले आहेत. Amol omase कन्सल्टिंगच्या खाली हा प्लॉट आहे. या प्लॉटचे पूर्ण मार्गदर्शन आपल्या नियोजनाने चालू आहे. सुंदर असे आपण त्या शेतकऱ्याला रिझल्ट काढून दिलेले आहेत. भरणी केलेले आहे. भरणी केल्यानंतर प्लॉटची कंडिशन बघा शेतकरी मित्रांनो, सुंदर असं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.